श्रीराम नागरी पतसंस्थेच्या वतीने गीत रामायण कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की अयोध्यातील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण जगभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून त्यातलाच एक भाग म्हणून आपण देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करून या ठिकाणी या श्रीराम प्रभू रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होऊ असा ध्येय समोर ठेवत श्रीराम नागरी पतसंस्थेचे संचालक विशाल केले यांनी या गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन केले, ज्यात प्रामुख्याने अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा या पवित्र सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचे आदर्श जीवन, जीवनातील त्याग, श्रेष्ठतम नैतिक मूल्य, श्रीरामाचे चरित्रे व चारित्र्य पुढच्या पिढीला समजावे व या पवित्र हेतूने स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांत केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था धुळे या संस्थेच्या वतीने इंदोर येथील सुप्रसिद्ध कलाकार, कथाकार व गायक पंडित डॉक्टर अभय मानके व श्रीमती अमृता मानके यांचा कल्याणकारी गीत रामायणाचा कार्यक्रम आज दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नंदन प्रॉपर्टीज पंचायत समिती समोर देवपूर धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आला. श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री रामाचे गुण त्यांनी जीवनात आणावे या हेतूने धुळे शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी मला समजलेले श्रीराम या विषयावर देखील संस्थेच्या मार्फत निबंध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला, तर निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस देखील दिले गेले. तर यावेळेस मोठ्या प्रमाणात रोषणाई, दीपोत्सव व फटाक्यांची आतिषबाजी देखील या ठिकाणी करण्यात आली. तर यावेळेस धुळे शहरातील सर्वच कार सेवकांचा या ठिकाणी भव्य सत्कार या ठिकाणी घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने कार सेवकांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. यावेळेस त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी chairman Ravindra Khankari, vice chairman Sanjay Naik, संचालक विशाल केले, सर्व संचालक मंडळ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
अरे आलं यार मध्ये.
एक मिनिट इकडे ताई, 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 थोडं तिरकस.
राम चरण रज पाऊं सीताराम राम.
इकडे इकडे समोर.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. राम चरण रज पाऊं सीताराम, राम चरण रज पाऊं, राम चरण रज पाऊं सीताराम, राम चरण रज पाऊं. मंगल का जो मंगल है, मंगल का जो मंगल है, उस धाम चरण रज पाऊं सीताराम, धाम चरण रज पाऊं सीताराम, राम चरण रज पाऊं राजा राम, राम चरण रज पाऊं. जीवन कैसा जाल बिछाया, जीवन कैसा जाल बिछाया, रच के माया नाच नचाया, रच के माया नाच नचाया, मेरे वासना पुण्य की पूंजी मेरे पास न पुण्य की पूंजी, भज पूजन में ले लो राम। राम चरण रज सीताराम, राम चरण रज, राम चरण रज, राम चरण रज, राम चरण पतित पावन सीताराम। झाली ना सगळी. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, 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 पतित पावन सीताराम, रघुपती राघव ब्रह्मांड नायक राजाधिराज रामचंद्र महाराज की.
एक एक कार हा एकत्रित घेऊन टाकू आपण डायरेक्ट सगळ्या कारच्या.
त्यावेळेस मी दुसऱ्यांदा 1992च्या कार सेवेला निघालो. त्यावेळेस मी 16 वर्षाचा होतो, 10वी 11वी मध्ये मी होतो. पण कधी न विसरणारा तो प्रसंग माझ्या हृदयात कोरला गेलेला आहे आणि मरेपर्यंत आयुष्यभर तो माझ्यासोबत राहणार आहे. ज्यावेळेस मी जात होतो त्यावेळेस माझ्या घरी फक्त माझी आई होती, कारण वडील लहानपणी वारले होते आणि मी मार्केटमध्ये हमालीचे काम करायचो. त्यावेळेस इथे आप्पा खताळ बसलेले आहेत, त्यांनी मला आडत दुकानाचं लायसन काढून दिलं होतं. त्यावेळेस अशा कंडिशनमध्ये आई रडत होती की तू जाऊ नको, पण मी तेव्हा सांगितलं, हिंदुत्वाचे विचार लहानपणापासून होते, संघाचे विचार लहानपणापासून डोक्यात होते आणि देव देश धर्मासाठी नाही तर मग कशासाठी? आणि म्हणून पहिल्या कारसेवेचा आलेला अनुभव हा माझ्या लक्षात होता की तिथे जिवंत पायांना दगड बांधून नदीमध्ये सोडून देण्यात आल्यापासून तर कशा झालेल्या कत्तली या डोळ्यासमोर इतिहास होता. तरीही जायचं होतं आणि म्हणून आईला नमस्कार केला आणि एकच सांगितलं की आजपासून तुझा मुलगा मेला, मी परत येणार नाही, मी श्रीरामाला अर्पण होण्यासाठी चाललेलो आहे. असं सांगून जेव्हा मी घरून निघालो, करता करविता वाचवणारा आणि परत घेऊन येणारा त्या भगवंताचे प्रत्येक वेळेस मला प्रत्यय येत गेले. जेव्हा घरातून मी एकटा निघून गेलो, रेल्वे स्टेशनवर मला हिरामन आप्पा गवळीपासून तर सर्व टीम भेटली. त्यांनी मला केवढ्या लहान वयात तू एकटा निघून आला म्हणून त्यांनी तिथे कौतुक केलं. जेव्हा मी तिथे गेलो, फैजाबादमध्ये आम्हाला एका शाळेमध्ये थांबवण्यात आलेलं होतं. तिथून जेव्हा सकाळी तिथे गेलो, सभेच्या ठिकाणी मागून पळत सुटलो की नाही मला वरती जायचंय. मी राम मंदिराचा जीर्णोद्धार करायचा ह्या दृष्टीने गेलो होतो. मस्जिद पाडायची गेलोच नव्हतो, कारण ती मस्जिद नव्हतीच, मस्जिद तिला तिथे बांधलेलं गेलेलं होतं. म्हणून मंदिराचा जीर्णोद्धार म्हणून मी गेलो, वरती चढलो, पण योगायोगाने वरून मी घसरलो आणि खाली पडलो. खाली पडलो तेव्हा वाळूच्या ढिगावर पडलो. भगवंताच्या कृपेने काही लागलं नाही. वरून एक 5-6 फुटाचा मोठा पाईप हातावर पडला, बेशुद्ध झालो.
शिवाजीनगर झोपडपट्टीमध्ये एक शिंदे म्हणून बांधव आहे, आता नाही तिथे उपस्थित, त्यांनी मला ओढून काढलं आणि ते एका टांगाटोळीत स्ट्रेचरमध्ये मला त्या दवाखान्यात नेण्यात आलं.